पश्चिम बंगालमध्ये गुरुवारी भाजपाचे जे पी नड्डा, राष्ट्रीय महासचिव कैलास विजयवर्गीय तसेच भाजपा कार्यकर्त्यांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी अकरा डिसेंबरला निषेध व्यक्त करण्यात आला. अकोला जिल्ह्याचे खासदार तथा केंद्रीय मंत्री संजय धोत्रे, भाजयुमोचे Maharashtra प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे यांच्या मार्गदर्शनात सोपान कणेरकर यांच्या सूचनेनुसार भाजयुमो अकोला जिल्हा ग्रामीणच्या वतीने Murtijapur येथे निदर्शने झाली आणि तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेतील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील झाली. सचिन बापू देशमुख, amol पिंपळे, लकी अग्रवाल, पप्पू मुळे, हर्षल साबळे, कमलाकर गावंडे, अमित नागवान, अनिल अग्रवाल, अभिजित दहाले, बबलू भेलोंडे, विशाल गुप्ता, लखन अरोरा, निलेश वानखडे, अमन महल्ले, राम जोशी, विलास साळवे, राजीव कांबळे, आशिष गुंजाळ यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.